महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार हभप रुपालीताई सवने तसेच हभप रामेश्वर महाराज सवने यांना लग्न वर्धापन दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. रुपालीताई सवने यांच्या कीर्तनाने संपूर्ण महाराष्ट्र भारावून गेलेला आहे. हभप रुपालीताई सवने या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत, तसेच त्या उत्तम कथा प्रवक्ता देखील आहेत. महाराष्ट्रभर त्यांच्या कथा आणि कीर्तनांचे कार्यक्रम हे होत असतात. प्रचंड मेहनत, प्रचंड इच्छाशक्ती अशी या दोघांची ओळख आपल्याला सांगता येईल. हभप रामेश्वर महाराज सवने हे देखील एक उत्तम कीर्तनकार आहेत, तसेच गायक आहेत. रुपालीताई सवने आणि रामेश्वर महाराज सवने या दिग्गज कीर्तनकारांनी आज संपूर्ण महाराष्ट्र व्यापून घेतलेला आहे. उत्तम कथाकार, कीर्तनकार, गायक अशी ही नावाजलेली जोडी आज महाराष्ट्रभर आपलं नावलौकिक कमवत आहे. रुपालीताई सवने आणि रामेश्वर महाराज सवने आपणा दोघांसही लग्न वर्धापन दिनाच्या मराठी हॉटस्पॉट आणि गजर किर्तनाचा या आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या आभाळभर शुभेच्छा.